च्या संदर्भात मी आज अ, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्या संदर्भात दलित वस्तीचे पैसे जे असतात त्याच्या शासनानं गाईडलाईन्स दिलेले असतात की पन्नास टक्के लोकवस्ती असल्यामुळं त्या भागात त्या भागाचा विकास, त्या भा समाजाला न्याय द्यावा, ह्यासाठी शासन आपल्याला ते पन्ना पैसे देत असतं दलित वस्ती सुधारणा योजनेच्या अंतर्गत. तर सातारा नगरपालिकेच्या मुख्याधिकारी आणि इंजिनियरनी या पद्धतीच्या चुकीच्या पद्धतीचं तिथं कुठलीही दलित वस्ती नसताना दलित वस्ती दाखवून त्या भागाचा फंड तिथं आणलेला आहे आणि तिथं खर्ची टाकलेला आहे. त्या वड्याची किमान किमान तीस फूट हाईट आहे. तीस फूट हाईट असताना सातारा नगरपालिकेच्या माणसांनी कुठलीही मोजणी केली नाही, पाहणी केली नाही, जाग्यावर बसून एस्टिमेट केलं आणि दलित वस्ती दाखवून तिथं ते फंड टाकला. त्याबाबत मी आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. जिल्हा माझ्या निवेदनात मी असंही म्हणलं आहे, ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या इंजिनियरने हे एस्टिमेट केलं त्यांना तातडीनं निलंबित करण्यात यावं आणि तिथं सखोल चौकशी करून किंवा जागाच्या शेजारच्या ज्या जागा आहेत त्या जागेचं सकट मोजमाप झालं पाहिजे, मोजणी झाली पाहिजे आणि मगच त्या भागाला तिथं तो फंड टाकला पाहिजे. पण असं कुठलंही कारण न देता सातारा मुख्याधिकारी राज प्रशासकीय राजवट असल्यामुळं या पद्धतीच्या चुकीच्या पद्धतीनं काम करतात म्हणून मी त्यांच्याविरुद्ध तक्रार केलेली आहे.